बोर्डिंगातले पोरं, पोरं म्हणजे मुलं, किंवा आहे विद्यार्थी. आता या वसतिगृहातले हे जे काही मुलं आहेत ते मुलं सातवी पास होऊन वसतिगृह सोडत होते. याचं कारण काय आहे तर सातवी नंतर तिथे शिक्षणाची व्यवस्था नव्हती म्हणून, आणि मग तिथून पास होऊन ते मुलं तालुक्याच्या गावाला शिक्षणासाठी जात असत. काही काही विद्यार्थ्यांना तर गुरुजींनी शिक्षक, मास्तर म्हणजे शिक्षक, शिक्षक म्हणून दुसऱ्या गावाला लावून सुद्धा दिलं होतं की त्यातली जी काही मुलं पुढे चांगली शिकलेली आहेत अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या गावामध्ये किंवा दुसऱ्या गावातील शाळेवर त्यांना शिक्षक म्हणून जी नोकरी आहे ती त्यांनी प्रयत्नाने लावून दिलेली होती. पोरं पोटा पाण्याला लागले. पोटा पाण्याले म्हणजे काम धंद्याला, पोटा पाण्याला म्हणजे काम धंद्याला. नोकरी असेल, व्यवसाय असेल, तर मग आता हे जे विद्यार्थी त्यांचे आहेत हे विद्यार्थी त्यांच्या कामधंद्याला लागले तरी गुरुजीले भुलले नव्हते. भुलणे म्हणजे विसरणे, भुलणे म्हणजे विसरणे. आता हे विद्यार्थी मोठे झालेले होते, आपापल्या पोटा पाण्याच्या व्यवसायाला लागलेले होते, तरीही मात्र ते आपल्या या बापू गुरुजींना ते विसरले नव्हते. नाही निदान तर ते आखाडीले आपले नारळ घेऊन पाया लागाले येत होते. निदान नेहमी जरी समजा त्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शिक्षकांशी भेट होत नसेल किंवा नव्हती तरी देखील मात्र आषाढीला, आखाड म्हणजे आषाढ, या आषाढीला म्हणजे आषाढी पौर्णिमा, आषाढी पौर्णिमा हिलाच आपण गुरु पौर्णिमा गुरुपौर्णिमा असं म्हणतो. निदान वर्षातून एकदा गुरुपौर्णिमेला मात्र हे सगळी मुलं त्या गावात तिथे येत आणि आपल्या गुरुजींचं दर्शन आणि गुरुजींचा जो आशीर्वाद आहे ते आशीर्वाद घेत आणि येताना मात्र नारळ वगैरे ते आणायचे. ते नारळ गुरुजींना देऊन थोडक्यामध्ये त्यांचा एक त्यांचा सन्मान करून गुरुजींच्या म्हणजे आपल्या शिक्षकांच्या ते पाया पडायचे आणि त्यांचा मात्र आशीर्वाद घेत होते. घेऊन पाया लागाले येत होते. पाया पडण्याकरता म्हणजेच आशीर्वाद घेण्याकरता ते येत होते. गुरुजी त्याची चौकशी करत होते. चौकशी म्हणजे विचारपूस. चौकशी याचा अर्थ आहे विचारपूस. मग त्या दिवशी गुरुजी देखील येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची आपुलकीनं चौकशी करत होते आणि नव्या दमानं, नव्या दमानं म्हणजे नवीन उत्साहानं, नव्या दमानं म्हणजे नवीन, नवीन उत्साहाने ते आपापल्या कामावर जात होते. कोण? विद्यार्थी. त्यानंतर जाता जाता गुरुजी तुम्ही आमच्या गावाले जरूर या. गुरुजी आजपर्यंत आमच्या गावाला तुम्ही कधीच आले नाही, तर तुम्ही मात्र एकदा आमच्या गावाला या, तुम्ही आमच्या घरी या, असा प्रेमाचा आग्रह निघताना विद्यार्थी गुरुजींना करत होते. असा आग्रह म्हणजे आग्रह, असा जो आग्रह आहे तो आग्रह विद्यार्थी त्यांच्या या बापू गुरुजींना करत होते. मुलांनो, इथला मुद्दा आहे, आजी माजी विद्यार्थी गुरुजींचा आदर करत. आजी माजी विद्यार्थी बापू गुरुजींचा आदर करत.